ओम नमो भगवते वासुदेवाय. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 2025 रोजी सध्या सुरू असणारा कार्तिक महिना संपणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवसापासून सुरुवात होते ती म्हणजे खंडोबा नवरात्रीला. तर 20 तारखेला कार्तिक महिना संपणार आहे, याचाच अर्थ या दिवशी कार्तिक अमावस्या असणार आहे. तर ही कार्तिक अमावस्या 19 नोव्हेंबर 2025लाच सुरू होणार आहे. 19 तारखेला सकाळी 9:43 वाजता ही अमावस्या सुरू होणार आहे आणि 20 नोव्हेंबरला दुपारी 12:16 गुरुवारी ही अमावस्या संपणार आहे. तर या कार्तिक अमावस्येच्या दिवशी उदयतिथीनुसार अमावस्या 20 नोव्हेंबर 2025ला गुरुवारी असणार आहे. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आपल्याला काय टाकून आंघोळ करायची आहे, त्याचबरोबर गव्हाच्या पिठाचा कोणता उपाय आपण या दिवशी करू शकतो, याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिना धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कार्तिक महिन्यामध्ये आपण दिवाळी पाडवा, त्याचबरोबर भाऊबीज, त्रिपुरारी पौर्णिमा, तुळशी विवाह असे बरेच धार्मिक उत्सव साजरे केले. तर याच कार्तिक महिन्याच्या शेवटी येणारी अमावस्या देखील खूप पवित्र आहे. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही शुभ काम केले तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ करताना बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य असेल तर तुम्ही ते नक्कीच करा. पण शक्य नसेल तर घरीच आंघोळ करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू म्हणजे तुळशीची जी मुळी असते, तर ती मुळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. जर तुळशीची मुळी तुम्हाला भेटत नसेल, मुळी घेण्यासाठी आपल्याला ते तुळशीचं झाड उपटून टाकावं लागणार असेल, तर त्याऐवजी तुम्ही तुळशीची थोडीशी पाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. पण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ज्यावेळेस तुळशीची पानं टाकतो तर ती बाथरूममध्ये घेऊन जाणं योग्य राहणार नाही. तर काय करायचं, एका भांड्यामध्ये समजा तुमच्या घरात 4-5 सदस्य असतील तर थोडंसं जास्त प्रमाणात पाणी तापायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही तुळशीची पानं उकळून घ्यायची आहे. आणि पाणी तापलं की त्यामधली तुळशीची पाने बाजूला काढून घ्यायची. ते पानं तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी नेऊन टाकायचे आहे, पायंदळी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मग ते तुळशीच्या पानांनी उकळवलेलं पाणी प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकून मग त्या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
तुळशीच्या पाण्याने यासाठी आंघोळ करायची की आपण बघा कार्तिक महिन्यामध्ये बरेच व्हिडिओ बघितलेले असतील, तुळशीची पूजा करण्याला या महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे हे तुम्ही ऐकलेलं असेलच. त्यामुळे आपण जर या तुळशीच्या पाण्याने आंघोळ केली तर आपल्याला जर काही दोष लागलेले असतील तर ते दोष नष्ट व्हायला मदत होते. आपल्या आयुष्यात काही समस्या सुरू असतील तर त्या समस्या देखील दूर होतील आणि सर्व व्याधींपासून आपल्याला मुक्तता मिळेल. यासाठी या अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीच्या पानांनी किंवा मग तुळशीची मुळी टाकून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितरांच्या नावाने दान करायचं आहे किंवा मग पितृतर्पण करायचं आहे किंवा मग दही भाताचा नैवेद्य देखील आपल्या पितरांसाठी बनवायचा आहे. आणखी महत्त्वाचा उपाय आपण या अमावस्येच्या दिवशी करू शकतो, तर ते उपाय असा आहे, त्यासाठी आपल्याला चपात्यांसाठी आपण जसं गव्हाचं कणिक मळतो तसं कणिक लागणार आहे. तर चपात्यांसाठी जसं आपण गव्हाचं कणिक मिळतो तसं ते कणिक मळवून घ्यायचं आहे आणि त्या कणकेचे आपल्याला 108 गोळ्या तयार करायच्या आहेत. तर ते गोळे कसे बनवायचे, छोटे आपल्या सुपारीच्या आकाराचे कणकेचे छोटे छोटे 108 गोळे बनवून घ्यायचे आहे. 108 गोळे बनवल्यानंतर ते गोळे तुम्ही एखाद्या नदीच्या ठिकाणी घेऊन जायचे आहे किंवा तुमच्या विहिरीत वगैरे मासे असतील, जवळपास तलाव असेल तिथं जर मासे असतील तर त्या ठिकाणी ते गोळे घेऊन जायचे आहे आणि एक एक गोळा आपण एक एक करून पाण्यामध्ये सोडायचे आहे. आणि प्रत्येक गोळा सोडताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर हे गोळे पाण्यात यासाठी सोडायचे आहे की हे गोळे माशांना खाऊ घालायचे आहे. एक प्रकारे आपण मुक्या प्राण्यांना हे गोळे खाऊ घालून त्यांचा आत्मा तृप्त करत असतो. असं केल्यामुळे आपले पित्र जर आपल्यावर नाराज असतील किंवा मग आपल्या आयुष्यात काही चढ उतार सुरू असतील तर ते दूर व्हायला मदत होते. त्यासाठी न विसरता या अमावस्येच्या दिवशी 108 कणकेचे गोळे तयार करायचे आणि ते गोळे माशांना खाऊ घालायचे आहे. समजा हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही दुसरा एक उपाय करू शकता. तर तो उपाय असा आहे, आपल्या गव्हाच्या पिठामध्ये कोरडं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये थोडीशी साखर मिसळायची आणि ती मुंग्यांना खाऊ घालायची आहे. एक प्रकारे मुक्या प्राण्यांच्या प्रती आपल्याला दया दाखवायची आहे. सुतक किंवा विटाळ असेल तर तुमचं लक्ष्मीपूजन झालेलं नसेल तर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी, कार्तिक अमावस्येच्या दिवशीसुद्धा लक्ष्मीपूजन करू शकता. कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा सूर्यास्ताच्या वेळी पिंपळाचं झाड असेल जवळपास तर त्या ठिकाणी जायचं आहे. पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध, पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे मातीचा. पंती तुम्ही त्या ठिकाणी प्रज्वलित करू शकता. त्या पंतीमध्ये काळे तीळ मिसळायचे आहे आणि ती पंती पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायची आहे. असं केल्यामुळे शनीच्या प्रकोपापासून मुक्तता मिळते. म्हणून या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचा हा उपाय नक्की करायचा आहे. अमावस्येचा आणि भगवान शिव यांचा जवळचा संबंध असल्यामुळे अमावस्येच्या दिवशी प्रदोष काळामध्ये किंवा दिवसभरात जेव्हा जमेल अमावस्येच्या दिवशी तर तेव्हा महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यांची विधिवत पूजा करायची आहे. महादेवाला दुग्धाभिषेक घालायचा आहे, बेलाची पानं त्याचबरोबर गोकर्णाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात जे काही संकट असतील ते दूर करायला मदत करतात. अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी महत्त्वाची संधी असते, एक चांगली संधी असते. तुम्हाला जर काही पितृदोष सांगितलेला असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही या दिवशी उपाय करू शकता. जिथे मंदिरात गोरगरीब लोक बसलेले असतात, गरजू लोक असतात, तर त्यांना तुम्ही अन्नदान करा किंवा काळे तीळ दान करा किंवा आपल्या पितरांच्या नावाने तुम्ही पैसे देखील दान करू शकता किंवा तुमच्या परीने जे शक्य होईल त्या वस्तूंचं दान तुम्ही पितरांच्या नावे करा. नक्कीच पित्र प्रसन्न होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील आणि पितृदोषापासून मुक्ती मिळायला मदत होईल. अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी, पिंडदान किंवा तर्पणविधी जर केला तर त्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि जे कोणी हे विधी करतात, जे त्यांचे वंशज असतात, तर त्यांना पितरांचा आशीर्वाद प्राप्त व्हायला मदत होते. त्याचबरोबर या कार्तिक अमावस्येच्या दिवशी समजा तुम्हाला कार्तिक महिन्यामध्ये एकही दिवस तुळशीची पूजा करायला वेळ मिळाला नसेल तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी तरी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे आणि तिची विधिवत पूजा करायची आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी देखील आपल्या तुळशीजवळ दीप प्रज्वलन करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी जर दारावर कोणी गरजू व्यक्ती काही मागण्यासाठी येत असेल, भिकारी येत असेल मागण्यासाठी, कुत्रा असेल, गाय असेल, तर त्यांना परत तसंच रिकाम्या हाती पाठवायचं नाही आहे. गोरगरीब भिकारी व्यक्ती जर तुमच्या दरवाजावर अमावस्येच्या दिवशी आली तर तुम्ही त्याला काहीतरी दान करायचं आहे. गाय, कुत्रा जर आला तर त्यांना तुम्ही ताजी चपाती खाऊ घालायची आहे, शिळी चपाती चुकूनही खाऊ घालायची नाही. असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी पित्र कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्या घरी येत असतात. त्यामुळे जर आपण त्यांचा काही अपमान केला, अनादर केला तर ते आपल्यावरती नाराज होतात आणि आपल्याला पितृदोष लागतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी एवढी काळजी घ्यायची आहे की कोणी जर आपल्याकडे काही मागण्यासाठी आलं तर त्याला रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की कार्तिक अमावस्या किती महत्त्वाची आहे, कार्तिक अमावस्या कधी आहे, या दिवशी आपण काय काय उपाय करू शकतो, आंघोळ कशी करायची, त्याचबरोबर गव्हाच्या पिठाचा काय उपाय करायचा आहे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. कार्तिक अमावस्येनंतर दुसऱ्या दिवसापासून सुरुवात होते ती म्हणजे खंडोबा नवरात्रीला. तर खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची, मल्हारी सप्तशतीचं पारायण कसं करायचं, अशी सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओंच्या लिंक दिलेला आहे, तिथे क्लिक करून तुम्ही व्हिडिओ बघा किंवा मग सरळ आपल्या चॅनलवरती बघा. आत्ताच मी व्हिडिओ पोस्ट केलेले आहे आणि तुम्हाला खंडोबा नवरात्रीची देखील माहिती मिळून जाईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.